हाय, हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी प्रवीण, आपणाला सर्वेशने स्वागत आहे learn for ग्रोवरती. आपण शिकत आहोत SQL learning series मराठीमध्ये. तर ऑलरेडी आपण चार मॉड्यूल कवर केले आहेत SQL learning सिरीजमध्ये. तर आज आपण पाहत आहे पाचवा मॉडेल, ते आहे SQL set operators. तर आज आपण ह्या व्हिडिओत पूर्ण माहिती घेत आहे SQL set operator म्हणजे काय आणि SQL set operator कुठं उपयोग होत्यात आणि ह्याच्यामध्ये कुठले कुठले ऑपरेटर्सचे टाईप्स आहेत, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहू. तर चला, ह्याचं पहिलं डेफिनेशन पाहू. SQL operators are special symbols or keywords used in a SQL query to perform comparison, logical, arithmetic operation on the data. म्हणजे कम्पॅरिझन, लॉजिकल, अर्थमॅटिक, डेटामधून आपण कम्पॅरिझन, इन बिटवीन डेटामध्ये कम्पॅरिझन करायचं असलं, नाहीतर लॉजिक घालून डेटा रिट्रीव्ह करायचा असला, नाहीतर अर्थमॅटिक ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन असं करायचं झालं ना, त्यावेळीच आपण हे ऑपरेटर वापरून ना आपण डेटाला एक अनालाइज करू शकतो आणि एक करेक्ट एक्झॅक्ट काय आपल्याला आउटपुट पाहिजे आहे ना, ते आपण घेऊ शकतो. तर आपण पाहू की प्रॅक्टिकली पण कसं ह्याचा इस्तेमाल होतो, कसं यूज होतं. ठीक आहे ना? They are used to compare value, perform calculation and filter data based on the specific condition. जसं मी सांगितलं की हे काय करतं? व्हॅल्यू कम्पेअर करतं, परफॉर्म कॅल्क्युलेशन म्हणजे कॅल्क्युलेशन करतं. कॅल्क्युलेशन म्हणजे काय ते ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, डिव्हिजन, हे माहितीच आहे तुम्हाला, बरोबर ना? आणि फिल्टर करतं. डेटा फिल्टर कसं करायचं, कुठल्या कंडिशन घालून कसं डेटा फिल्टर करायचं आणि कसं डाटा घ्यायचं, आपण रिट्रीव्ह करायचं, हे आपण पाहू. म्हणजे तर ह्याच्यामध्ये बघा, here some common SQL operator, म्हणजे इथं कुठले कुठले operators कॉमन्स आहेत. Comparison Operator येतं पहिलं, दुसरं आहे logical operator, third one arithmetic operators, fourth one concatenation operator and in operator, between operator and like operator. हे ह्याच्यामधले डिफरंट टाईप्स ऑफ operators आहेत. हे आपण प्रॉबेबली यूज करत आहे SQL ह्या सिरीजमध्ये. म्हणजे हे सर्व ऑपरेटर कसं यूज करून डेटाला कसं फिल्टर करायचं, कसं कम्पेअर करायचं, कसं कॅल्क्युलेशन करायचं, हे एक एक वन बाय वन आपण ह्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहत जाऊ. तर चला, पहिलं पाहू SQL comparison operator. तर याचं डेफिनेशन पहा. Comparison operators in SQL are used to compare value in database table. म्हणजे व्हॅल्यूला कम्पेअर करायला आपण कम्पॅरिझन ऑपरेटर इस्तेमाल करतो. माहितीच आहे, कम्पॅरिझन म्हणजे बेसिक माहीत होतं आपल्याला की व्हॅल्यू कम्पेअर करायचं असतं म्हणून. They return a boolean result like true, false, based on the whether the comparison between two values is not true. तर इथं बघा, हे काय करतात? Based on true or false. For example, मी इथे एक टेबल दिलं आहे. Assume there are two variables, म्हणजे आपल्याकडे दोन व्हेरिएबल आहेत, x is equal to 10, y is equal to 5, बरोबर का? आणि इथं ऑपरेटर दिले आहेत. इथं बघा, is equal to, greater than, less than, Greater than is equal to, less than is equal to, not equal to. म्हणजे आता कसं आहे, इक्वल टू म्हणजे कवा ट्रू फॉल्स ह्या बेस्ड ऑनमध्ये आपण हे व्हॅल्यू रिट्रीव्ह करतो. कसं करायचं आता पहा, इथं दिले मी ते एक्झाम्पल दिलं, x is equal to y. एक्सची value किती आहे? 10 घेतली आपण आणि वायची व्हॅल्यू आहे 5, बरोबर का? X is equal to y true होतं का? नाही, is not true. समजलं ना? तसंच greater than, x is greater than y म्हणजे एक्सची व्हॅल्यू ग्रेटर दॅन वाय पक्षी ग्रेटर आहे, म्हणजे 5 आहे वायची व्हॅल्यू आणि एक्सची व्हॅल्यू 10 आहे, त्यामुळं हे ट्रू आहे, म्हणजे कंडिशन अप्लाय होतं, म्हणजे कंडिशन काय होतं? ट्रू होतं. तसंच की x is less than y is not true का? म्हणजे एक्सची व्हॅल्यू 10 आहे, वायची व्हॅल्यू 5 आहे, म्हणजे हे कंडिशन ट्रू होत नाही. तसंच x greater than is equal to y is true का? पण एक्स ग्रेटर दॅन आहे, एक्सचे एक्स व्हॅल्यू ग्रेटर दॅन आहे 5 पक्षी, बरोबर, त्यामुळे ही व्हॅल्यू ट्रू होती. आणि तसंच की x less than or equal to y is not true, म्हणजे ही व्हॅल्यू ट्रू नाही का? म्हणजे एक्सची व्हॅल्यू जादा आहे, जास्त आहे, आपल्याला माहीतच आहे, बरोबर. जसंच की लास्ट आहे not equal to. Not equal to कसं हे सिम्बॉल येतं, ग्रेटर दॅन इक्वल टू इकडे तिकडे दिले ना बघा, हे not equal to symbol आहे, is true का? म्हणजे x is equal to y not equal आहे, म्हणजे इक्वल नाही, बरोबर ना? एक्सची व्हॅल्यू 10 आहे, ह्याची 5 आहे, म्हणजे दोन्ही इक्वल नाहीत, बरोबर. इक्वल नाही म्हणून म्हणाले तर ही ट्रू व्हॅल्यू आहे, बरोबर. असं हे SQL comparison ऑपरेटरचे हे कंडिशन्स आहेत. तर आपण प्रॅक्टिकली पण पाहू की कसं हे वापरतो आपण डेटा रिट्रीव्ह करताना. तर चला आपण SQL डेव्हलपरमध्ये जाऊ. तर पहा, मी ऑलरेडी क्वेरी लिहून ठेवली आहे, ठीक आहे. इथं बघा, इथे SQL comparison operator, हे आपल्याकडे एक स्टुडंट टेबल आहे, select star from student result म्हणून एक टेबल ऑलरेडी आहे, मी रन करून दाखवतो. हे आपलं स्टुडंट टेबल आहे, बरोबर. हे स्टुडंट टेबल आपलं ऑलरेडी आहे. तर आपण इक्वल टू कसं लिहायचं ह्याच्या based, select student name, student name, ठीक आहे, टोटल मार्क्स, इथं टोटल मार्क्स इथं आहेत, बरोबर. हे कॉलममध्ये टोटल मार्क्स आहेत, हे कॉलममध्ये टोटल मार्क्स आहेत. तुम्हाला कन्फ्युजन होतं, बरोबर. Select student name, total marks from student result where total marks is equal to 462. 462 value असलेला ओनली आम्हाला स्टुडंटचं नेम आणि त्याचे टोटल मार्क्स म्हणा दाखवू म्हणून आपण क्वेरी लिहिलो. तर आता ही क्वेरी रन करू, तर पाहू, इथं बघा आराध्या 462 व्हॅल्यू आली का? म्हणजे टोटल मार्क्स 462 फक्त आराध्याचीच आहेत, आपण इथं पाहू शकतो. आता मी पूर्ण व्हॅल्यू डेटा रिट्रीव्ह करतो, तुम्हाला दाखवतो. इथं बघा, ह्याचे टोटल मार्क्स फक्त आराध्याचेच आहेत, समजलं ना? हे बघा सेकंड रोमध्ये दुसरे कोणाचे पण इक्वल नाहीत, बरोबर ना? आता फॉर एक्झाम्पल आपण हेच घेऊ, 328 लिहू, 328.
328. हे कोणाची व्हॅल्यू आहे? ही व्हॅल्यू आहे रवीची, बरोबर. तर आता आपणाला हे रिझल्ट काय आलं पाहिजे? एक जे रिट्रीव्ह झालं की रवी आलं बघ, 322 मार्क्स आला ना. म्हणजे हे इक्वल व्हॅल्यू कसं आपण फिल्टर घालायचं, कधी पण हे सेट operators आहेत ना, हे कधी पण आपण फिल्टरला वापर करतो, म्हणजे वेअरच्या नंतरच वापरतो मॅक्झिमम. म्हणजे फिल्टर घालायचं आणि त्या बेस्ड ऑन that आपण काय करायचं, डेटा फिल्टर करायला वापरतो. आता हे झालं पहिलं. तसंच आहे की ग्रेटर दॅन. आता ग्रेटर दॅन कसं, ते सेमच क्वेरी आहे. इथं बघा, select student name, total marks, result where. आता टोटल मार्क्स कसं घ्यायचं म्हणलं तर दाखवतो तुम्हाला. आता ग्रेटर दॅन आपण काय कंडिशन घालायचं, 400च्या वर मार्क्स असलेले फक्त दाखवा म्हणा, एम्प्लॉय नेम, स्टुडंट नेम आणि त्यांचे मार्क्स. 400चे कोणाचे कोणाचे जास्त आहेत मार्क्स 400च्या वर? निहालचे आहे, आराध्य आहे, आणखीन अभिराज आहे, ठीक आहे. आणि हे 500 असलेले यश आहे आणि कुशी आहे. दोन व्हॅल्यू नाहीत, कुठली कुठली? रवीची नाही आणि रामची व्हॅल्यू कमी आहे, म्हणजे टोटल मार्क्स कमी आहे. आता आपण काय क्वेरी लिहिलं आहे, फक्त 400 टोटल मार्क्स च्या वर असलेले फक्त म्हणा स्टुडंटचं नाव दाखव. तर आपण हे क्वेरी रन केलं ना, बघा इथं 7 व्हॅल्यू आहेत ना. आता रिट्रीव्ह किती होतात बघा, फक्त 5 झाली. जे जे कोणाचे 400च्या खाली आहेत ना त्यांची व्हॅल्यू आली नाही. तसंच आहे की आता आपण लेस दॅनला वापरू. आता 400च्या खाली असलेली व्हॅल्यू घेतली ना, लेस दॅनचा वापर कसा होतो बघ, बघ राम आणि रवी म्हणजे 400च्या खाली यांचे मार्क्स आले, समजलं ना. जसंच की equal to be, equal to be तसंच वापरायचं, ग्रेटर दॅन इक्वल टू म्हणजे 400च्या बरोबर 400 आणि त्याच्यावर असलेली व्हॅल्यू दे म्हणले की हे बी सेम येतं. तसंच की आपलं less than or equal to, less than or equal to त्याची व्हॅल्यू तशीच येते. आता हे लास्ट आहे ऑपरेटर कुठलं, not equal to कसं वापरायचं, म्हणजे आपण काय आता फॉर एक्झाम्पल इथं स्टुडंट रिझल्ट आहे, not इक्वलचं मिनिंग बघा किती छान आहे. Not equal to total marks 462 असल्याला म्हणा व्हॅल्यू नको आहे, ती व्हॅल्यू सोडून दुसरी व्हॅल्यू द्या म्हणून आपण क्वेरी लिहायचं. म्हणजे not equal to, इथं बघा not equal to, इथं बघा select student name, total marks, student result where total marks not equal to, म्हणजे not equal असलेली व्हॅल्यू द्यायची नाही, म्हणजे ती सोडून दुसरी व्हॅल्यू दे म्हणून आपण इथं लिहिलो क्वेरी, बरोबर. तर ती सोडून दुसरी क्वेरी सर्व आली बघा, 462 आर द्यायचं होतं, आलं का नाही ना. इतकं सिम्पल आहे हे कम्पॅरिझन ऑपरेटर झालं. मग तर फक्त कम्पेअर करायचं व्हॅल्यू, असं आपण भरपूर एक्झाम्पल आपल्या रिअल लाईफमध्ये वापरू शकतो. तर जाऊ सेकंड वन आहे SQL logical operator. हे कसं वापरतो ते बघायचं. इथं बघा याचं डेफिनेशन सांगतो. Logical operators in SQL are used to combine multiple conditions in a SQL query to control the flow of data retrieval and manipulation, and they allow you to create a more complex condition by combining simple one. म्हणजे हे कसं आहे, व्हॅल्यू इथं डेफिनेशनमध्ये सांगितले की use to combine multiple condition, म्हणजे कंडिशन घालायचं. तर दोन दोन कंडिशन आहेत, एम्प्लॉय नेम हे असलेलं द्या आणि त्याची ही सॅलरी ही इतकी इतकी रेंजवर असलेली दोन्ही पण डेटा द्या म्हणून यायचं. नाहीतर दोन्ही कंडिशन घालायची की मला एम्प्लॉयचं नाव हेच पाहिजे आणि त्याला सॅलरी इतकीच पाहिजे असलेलं फक्त एम्प्लॉयचं नाव दे, असं काय पण आपण कंडिशन घालून व्हॅल्यू रिट्रीव्ह करतो. इथं सांगितलं की definition me use to combine multiple condition, म्हणजे मल्टिपल कंडिशन घालायचं SQL क्वेरीमध्ये आणि control data retrieval, data retrieve करू शकतो, नाहीतर मॅनिप्युलेशन म्हणजे चेंजेस करायच्या वेळी पण आपण हे वापरू शकतो. आणि they allow to create more complex condition by combining simple one. म्हणजे लई कॉम्प्लिकेटेड डेटा असला ना त्याला इझिली करायला आपण, इझिली रिट्रीव्ह करायला आपण हे कंडिशन वापरतो. तर इथं बघा, जसंच की मी आता ऑलरेडी दिलं होतं की एक्स व्हॅल्यू 10 होती, वायची व्हॅल्यू 5 होती, लास्ट प्रिव्हियस टेबलमध्ये दिलं होतं. तसंच अँड ऑर not माहीतच आहे, लॉजिकल म्हणजे लॉजिकल गेट्स हे वगैरे आपण शिकला असेल का कॉलेजमध्ये हे, बरोबर ना? तर अँड ऑर not, ठीक आहे, ही एक कंडिशन आहेत. True if all the condition separated by and is true, म्हणजे अँड म्हणजे दोन्ही बी कंडिशन ओके असली की ट्रू. आता फॉर एक्झाम्पल इथं आहे एक्स is equal to किती आहे व्हॅल्यू 10 आहे, वाय is equal to Y आहे, म्हणजे ही कंडिशन ट्रू आहे. पण x is equal to 5 and y is equal to 10 he value true नाही. का म्हणजे एक्सची व्हॅल्यू ऑलरेडी आपण अज्युम केली 10 आहे, पण इथं दिली 5, हे कंडिशन ट्रू होत नाही, बरोबर ना? सॉरी बघा, आणि तसंच or x is equal to 10 or y is equal to 5 is not true. का? S is sorry is true if true if any of the condition separated by or is true, म्हणजे कुठली पण एक कंडिशन ट्रू झाली ना हे ट्रू होतं. म्हणजे एक्स व्हॅल्यू तर नाही तर वायची व्हॅल्यू करेक्ट असली ना, एक व्हॅल्यू करेक्ट नसली तर पण हे कंडिशन ट्रू होते. म्हणजे दोन्हीतले एक कुठलं पण ट्रू व्हायचं असलं की ट्रू म्हणून सांगतं. X is equal to 2 or y is equal to 6 is not true. का म्हणजे एक्सची व्हॅल्यू ऑलरेडी आपण 10 दिले, पण इथं लिहिलेलं आहे 2 आणि वायची व्हॅल्यू 5 दिले, पण इथं आली 6, त्यामुळे हे काय ट्रू नाही. जसंच की लास्ट आहे not, display a record if condition is not true, this is also negate operator. म्हणजे नॉट ट्रूचे कसं वापर करतो, म्हणजे ती व्हॅल्यू नसली ना फक्त त्यावेळेस आपण डेटा रिट्रीव्ह करायला वापरू शकतो. तर आपण ह्याचं पण प्रॅक्टिकली पाहू, म्हणजे आपणाला कळतं. आता बघा इथं पण मी स्टुडंट टेबलच घेतलं आहे, आपणाला दिसायला हे चालं, <clears throat> ठीक आहे. इथं पहा, सिलेक्ट स्टुडंट नेम लिहिलं आहे मी, फिजिक्सचे मार्क्स लिहिले आहेत, फिजिक्सचे मार्क्स आहेत इथं. Okay, from result where student name Ravi, student name Ravi and physics is equal to 60. आता फिजिक्स आणि दोन्ही हा, आता काय केलं आहे मी, मना एम्प्लॉय नेम रवी असलेला पाहिजे, कंडिशन घातलं आहे, एक स्टुडंटचं नाव रवी पाहिजे आणि फिजिक्सचं मार्क्स आहेत 60 राहिले पाहिजे.
जशी व्हॅल्यू आहे ना ते फक्त रिट्रीव्ह करून दे, म्हणजे मला दाखव म्हणून आपण एक क्वेरी लिहिलं आहे. तर बघा इथं रन केलं ना, फक्त आता रवीची व्हॅल्यू फक्त आपल्याला रिट्रीव्ह व्हावं. बघा झाले किती इझी. तेच आता इथं काय तर लिहिलं ना, फॉर एक्झाम्पल मी तर 90 लिहिलं, आता त्यामध्ये डेटामध्ये नाही म्हणून समजून घ्या, तर डेटा रिट्रीव्ह होत नाही का, म्हणजे डेटा नाही. तेच इथे 60 ऑलरेडी डेटा एक्झिस्ट आहे, ते डेटा दिलं की इमिडिएट 1 सेकंडमध्ये क्वायरी होती. आणि कधी पण आपण वेअर कंडिशन घालायच्या वेळी इथं अल्फाबेट लिहायचं झालं की सिंगल इन्व्हर्टेडमध्येच घालायचं, नाही म्हटलं तर इरर आउट होतं. व्हॅल्यूजला काय चालतं, पण जे बी अल्फाबेट असतं ना त्याला आपण कवा पण ह्याच्यामध्येच घाला, सिंगल इन्व्हर्टेडमध्येच घालायचं. तर हे अँड झालं. तर ऑरच बघा, रवीची व्हॅल्यू आता बघा इथं ऑर अँड अँडमध्ये किती डिफरन्स आहे बघा, तुम्हाला इथं समजून जातं. आता सेलेक्ट आता दाखवतो की ही टेबल मगाशी रन करून दाखवलं. आता काय आहे, रवीची select student name and physics from student where student name Ravi पाहिजे एक, ठीक आहे, ऑर फिजिक्स 86 हे जी व्हॅल्यू दी म्हणून सांगितली आपण. कुठली तर एक व्हॅल्यू फिजिक्स 86 असलेली दी, नाहीतर नाव रवी असलेली दी, कुठलं तर एक व्हॅल्यू ट्रू झालं तर डेटा दे म्हणून सांगितले. तर इथं बघा 86ची पण व्हॅल्यू आलं निहाल आणि रवी म्हणून आहे, इथं कंडिशन दोन्ही पण डेटा रिट्रीव्ह झालं आहे. म्हणजे ही नाही ती दोन्ही पण दिलेली कंडिशन ट्रू झाली ना, दोन्हीची व्हॅल्यू पण आली. तसंच आहे की आता रवीची, आता इथे एक एक्झाम्पल देतो, हे आहे टेबल. आता नॉटचं कसं वापरायचं बघा, select star from student result where not student name is equal Ravi, म्हणजे रवीचं नाव रवी असल्याला सोडून मला दुसरी डेटा दे म्हणून सांगितलं. वेअर not student name म्हणजे स्टुडंट नेम नसल्याला, रवी नसल्याला डेटा दे म्हणून क्वेरी लिहिलं. तर आता आपणाला इथं बघा ह्याच्यामध्ये कुठं रवीचा डेटा आलाच नाही, समजलं ना. हे लॉजिकल ऑपरेटरचं इस्तेमाल करायचं आणि डेटा आपण रिट्रीव्ह करायला प्रॅक्टिकली यूज करतो, समजलं ना. तर आता जाऊ next one, SQL arithmetic operators. हे सिम्पल आहे, माहीतच आहे तुम्हाला. Arithmetic operators in SQL are used to perform mathematical operation on numeric value in database table. They allow you to perform calculation and derive a new value for existing data. म्हणजे अर्थमेटिक ऑपरेशन म्हणजे काय आहे, आपलं मॅथमॅटिकली ऑपरेशन करायचं, प्लस मायनस स्टार मल्टिप्लिकेशन, म्हणजे ॲडिशन सबस्ट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन डिव्हिजन. इथं पहा x is equal to 10 and y is equal to 5, किती येतं x plus y is equal to 15. तसंच x is equal to x minus y is equal to 5, का म्हणजे एक्सची व्हॅल्यू 10 आहे, 10 म्हणजे 5 काढली 5 राहिलं. आणि जसंच की एक्स इंटू वाय म्हणजे 10 इंटू 5 50. तसंच एक्स डिवायडेड बाय वाय म्हणजे 10 डिवायडेड बाय 5 2 आलं व्हॅल्यू. हे व्हॅल्यू आपण इथं ह्याच्यामध्ये पण डेटामध्ये ॲड करू शकतो. म्हणजे आता कसं की रियालिटीमध्ये सांगायचं झालं की आता इथं बघा, आता मॅथमॅटिक्सची हे आता आपलं स्टुडंट रिझल्ट आहे, ठीक आहे. आता मला काय करायचं आहे, मला मॅथ्स इन फिजिक्सची सब्जेक्टचे मार्क्स म्हणा ॲड करून दे म्हणून आपण क्वेरी लिहू शकतो. जसं की मी आता इथं ॲडिशन लिहिलं आहे, स्टुडंट नेम काय लिहिलं, physics plus maths has a PM marks, म्हणजे फिजिक्स मॅथ्स मार्क्स म्हणून दे म्हणून लिहिलं आहे. तर आता हे रन केलं ना क्वेरी, इथं बघा फिजिक्सचे दोन्हीचे मार्क्स मिळून 162 आले. प्रत्येक एम्प्लॉयचे ॲड करून मार्क्स दिले. जसंच की subtraction, physics minus maths subtract कसं कर म्हणून सांगितलं की सबस्ट्रॅक्शनचं बी करतं. बघा आता सबस्ट्रॅक्शन केलं ना, इथं मायनस व्हॅल्यू आली का, म्हणजे कमी असलेली व्हॅल्यू मायनस आली, म्हणजे एक्सची व्हॅल्यू म्हणजे फिजिक्सची व्हॅल्यू कमी जास्त कमी आहे आणि मॅथ्सची जास्त आहे, म्हणजे ते मायनसमध्ये येतं. जसं की आपण मायनस सबस्ट्रॅक्शन डिव्हिजन हे करतो ना तसंच. जसंच की मल्टिप्लिकेशन, म्हणजे फिजिक्स इंटू मॅथ्स मल्टिप्लिकेशन केलं की किती व्हॅल्यू येते, इतकी व्हॅल्यू आली. आणि तसंच आहे की लास्ट डिवाइड करायचं, फिजिक्सला मॅथ्सने डिवाइड कर म्हणून लिहिली क्वेरी. सेम क्वेरी आहे, फक्त साईन तेवढं चेंज केलं मी. ठीक आहे, हे व्हॅल्यू आली, प्रत्येकाची व्हॅल्यू आली. ही आहे सिम्पल अर्थमेटिक ऑपरेशनचं कॉन्सेप्ट. तर आपण दुसरं बघू आणखी एक, ते आहे Concatenation Operator. म्हणजे कॉन्कॅटेनेशन म्हणजे काय येतं, Concatenation operator in SQL is a symbol or a character used to join a concatenate two or more string to create a longer string. म्हणजे फॉर एक्झाम्पल इथे दिला, if you have two columns in a table, one for employee name and another for salary, you can use the concatenation operator to create a employee salary by combining these two strings. इथे एक्झाम्पल दिलं. आता आपल्याजवळ दोन कॉलम आहेत, एक आहे एम्प्लॉय नेम, एक आहे सॅलरी. हे दोन्ही मिळून फक्त म्हणा एका ह्याच्यामध्ये क्वेरी पाहिजे म्हणले की असं लिहू शकतो, कॉन्कॅटनेट करू शकतो. म्हणजे दोन्ही कंबाईन करून व्हॅल्यू आपण एकामध्ये लिहू शकतो, जे न्यूमेरिकल व्हॅल्यू राहू दे नाहीतर कॅरेक्टरची व्हॅल्यू पण राहू दे. तर प्रॅक्टिकलमध्ये पण पाहू आपण, हे समजून येते आपल्याला कसं करायचं काय. कॉन्कॅटेनेशन म्हणजे इथं कॉन्कॅटनेट म्हणून वापरतो. सिलेक्ट कॉन्कॅट ह्याचं हे आहे, कॉन्कॅट वापरलं ना, पहिलं कॉन्कॅट करायचं, नंतर ना ब्रॅकेटमध्ये एम्प्लॉय नेम. आता एक एम्प्लॉय नेम आपण एक एम्प्लॉय टेबल घेतलं आहे, हे ऑलरेडी आपण बघितलं होतं प्रिव्हियस व्हिडिओमध्ये. हे आपल्याकडे व्हिडिओ काय आहे, हे आपल्याकडे टेबल आहे डेटा. ठीक आहे, आता आपल्याला काय हे दोन्ही कंबाईन करायचं, सॅलरी आणि एम्प्लॉय नेम. तर म्हणजे प्रवीणच्या समोर एकाच कॉलममध्ये त्याच्यासमोरच सॅलरी द्यावं, राहुलच्या समोर त्याची सॅलरी द्यावं, पूजेच्या समोर त्याची सॅलरी द्यावं, असं म्हणा फक्त एका कॉलममध्ये दे म्हणून आपण क्वेरी लिहित आहे. म्हणजे ह्याचा EM salary म्हणून कॉलमचं नाव द्यायचं, फ्रॉम एम्प्लॉयमध्ये कॉन्कॅट करायचं, म्हणजे दोघांचं मिळवायचं. समजलं ना? तर आपण हे रन करू आणि घेऊ. आता आलं बघा, हे कसं आलं, स्पेस आलं नाही का म्हणजे मिळून आहे, कॉन्कॅट केलं आहे, स्पेस पाहिजे झालं ना, अजून एक वे आहे. इथं बघा एम्प्लॉय नेम केलं, ही डबल बॅरलचं सिम्बॉल करायचं, डबल बॅरलचं हे सिम्बॉल दिलं, मध्ये एक सिंगल इन्व्हर्टेड कॉमा द्यायचं, स्पेस द्यायचा, म्हणजे दोन्हीच्यामध्ये स्पेस पाहिजे, आणि कॉन्कॅट हे मिस डबलचं साईन द्यायचं, सॅलरी फ्रॉम एम्प्लॉय. तर आता आपण हे रन करू, तर आपल्याला स्पेस पाहतो भेटला ना स्पेस, म्हणजे दोन्ही कंबाईन करून एकच रिझल्ट आपण असं देऊ शकतो. असं आपण मॅक्झिमम कॉलमवरती पण आपण हे करू शकतो, समजलं ना. तर दुसरं पाहू आपण fifth one, in operator. In operator म्हणजे काय आहे ह्याचं बघा definition simple. The SQL in operator is use to check if a specified value match any value in a set or list of values. म्हणजे फॉर एक्झाम्पल घेतलं, assume there are two variables x equal 10 y equal 5, हेच घेतलं. एक्स इन, या इन म्हणजे 5 10 15 10 is true, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 10 ह्या बॉक्समध्ये आहे का, ह्या ब्रकेटमध्ये आहे, त्यामुळे ही ट्रू. वाय इन, वायची व्हॅल्यू किती आहे 5 आहे, पण इन ह्याच्यामध्ये आहे का नाही, म्हणजे त्यामुळं फॉल्स. आणि अजून there are two employee, A equal Praveen, B equal to Rahul, म्हणजे A in is true का म्हणजे एमध्ये प्रवीण आहे त्यामुळं ट्रू झालं. बी इन रामू श्याम, या म्हणजे बी काय होतं नाव राहुल होते, यात राहुल आहे का सेकंडमध्ये नाही, त्यामुळे हे not true आहे. तर आपण प्रॅक्टिकली पण पाहू, सेम असंच आहे, प्रॅक्टिकल पाहिलं की आपल्याला समजतं. IN Operator कसं करायचं, एम्प्लॉय नेम फ्रॉम एम्प्लॉय, हे आपलं एम्प्लॉय टेबल आहे, हे रन करून दाखवतो. हे आपलं एम्प्लॉय टेबल आहे, बरोबर. Employee name where employee in Praveen Rahul आणि श्याम म्हणून दिलं आहे, पण इथं प्रवीण आहे राहुल आहे, श्यामचं नाव नाही, फक्त इन असलेली व्हॅल्यू द्या म्हणून आपण इथं लिहित आहे. हे लिहिलं की काय येतं बघा, रन केलं ना, राहुल प्रवीणची व्हॅल्यू आली का म्हणजे फक्त राहुल प्रवीण आपल्या एम्प्लॉय टेबलमध्ये आहे, पण श्यामचं नाव नाही, त्यामुळं जे जे एम्प्लॉय नेममध्ये नाव येतं ना तेवढंच द्या म्हणून आपण क्वेरी लिहिलं, त्यामुळं ती डेटा रिट्रीव्ह आलं. हे फक्त सिम्पल आहे. तसंच की नेक्स्ट वन आहे BETWEEN Operator. बिटवीनचं कसं करायचं बघा, the SQL between operator use to select rows where a column value falls within a specified range of values inclusive of both end points. म्हणजे कसं एक्झाम्पल घेतो बघा इथं, assume there are two variables x is equal to 10 y is equal to 5. Between operator म्हणजे काय, x between 1 and 10 is true का म्हणजे एक्सची व्हॅल्यू बिटवीन काय आहे 1 ते 10 मध्ये आहे. जसंच की y between 20 to 30 नाही का म्हणजे वायची व्हॅल्यू 5 आहे, ते बिटवीन 1 to 5च्या मध्ये व्हॅल्यू आली असती 5ची, बरोबर. त्यामुळे हे कंडिशन हे नाही. तर आपण प्रॅक्टिकल पण पाहू.
इथं BETWEEN Operators कसं करायचं? हे स्टुडंट रिझल्ट आहे, बरोबर? आपलं स्टुडंटचा मार्क्सचं रिझल्ट आहे. Student name match from student result where match between 50 to 80. आता मॅचची व्हॅल्यू आपण काय द्यायचं? स्टुडंटचं नाव द्या, 50च्या वर आणि 80पर्यंत ज्यांचे ज्यांचे मार्क्स आहेत ना त्यांची व्हॅल्यू द्या म्हणून लिहिलो आहे. आता आपण क्वेरी लिहिली इथं, अँड लिहिलं ना बिटवीन म्हणजे 50 ते बिटवीन 50 ते 80 मार्क्सचे. आता 50 कोणाच्या वर आहेत? 50च्या वर व्हॅल्यू बघा इथं 45 तर कमी झालं 50च्या, 91 तर 80च्या वर झालं, 84 80च्या वर झालं, 82 80च्या वर झालं, पण 49 कमी झालं. आता फक्त 69 एक यावं अँड 76 यावं. 69 50च्या वर आहे अँड 76 पण 80च्या खालीच आहे. फक्त आपल्याला निहाल अँड आराध्याचं नाव आलं पाहिजे. आपली हे डेटाचा कॉन्सेप्ट आहे. तर आलं बघा इथं. मी फक्त मार्क्ससाठी साईडला पण आपण त्याचं कॉलमचं नाव पण घेतलं आहे. समजलं ना? बिटवीन म्हणजे इथून ह्याच्यापर्यंत असं लिहिलं आहे, बरोबर? तर लास्ट आहे SQL like operator. Like operator म्हणजे माहीतच होतं की त्यामध्ये लाईक लाईक that म्हणतो की आपण, तसंच की ह्याचं बघू अगोदर डेफिनेशन काय आहे. तर SQL like operator use to retrieve rows where a column value matches a specific pattern, allowing for flexible text based on searches. म्हणजे फॉर एक्झाम्पल अजून Praveen B Neha C Bangalore. Like Praveen म्हणजे पी पासून चालू होतं आहे का? एच व्हॅल्यू पी पासून चालू होतं आहे का? तर पीच होतं म्हणजे ट्रू आहे. लाईक ए म्हणजे नेहा एसनं कंप्लीट होतं आहे का? बरोबर? नेहाच ए आलं म्हणजे ए न एंड होतं आहे. तसंच की बेंगलुरू पर्सेंटेज कुठून चालू होतं? ALOR. Bengaluru ह्या पॅटर्नमध्ये आहे का? आहे. ALOR म्हणजे पहिलं ALOR येतं, त्यामुळं हे पॅटर्न बी ट्रू येतं. समजलं ना? म्हणजे ते मॅच व्हॅल्यू झाले ना, लाईक म्हणजे त्यामध्ये आहे का? फॉर एक्झाम्पल एम्प्लॉईचं नाव भरपूर असतात, आपण काय लाईक प्रवीण सारखं नाव, प्रवीण स्पेलिंग लिहायचं, प्रवीणचं नाव असलेले सर्व डेटा द्या. आता आपल्याला फक्त माझा 10 डेटा आहे, आपण सर्च करत होतो, पण तसंच हजारो लाखा एम्प्लॉईचा डेटा असला ना, आपण प्रत्येक सर्च करू शकत नाही. त्यावेळेस हे डेटा आपण सर्चला टाकला ना, लाईक that म्हणलं की किती आहे ते त्याचं लगेच येतं. समजलं ना? तर बघू आपण प्रॅक्टिकल पण ह्याच्याबद्दल कसं येतं वापरतं. हे आहे लाईक ऑपरेटर. हे आपल्याकडे एम्प्लॉय टेबल आहे, बरोबर? आता काय लिहिले आपण? लाईक, आता बघा इथे like P, select star from employee where name like P, म्हणजे पीसनं स्टार्ट व्हायचं नाव दे म्हणून सांगितलं.
तर पीसनं स्टार्ट व्हायचं नाव किती आहे? तर प्रवीण आहे, पूजा आहे, पवी आहे, बरोबर. हे व्हॅल्यू पीसनं स्टार्ट व्हायचं. आणि जसंच की INसनं एंड व्हायचं नाव दे म्हणून, ह्या पॅटर्नचं एंड व्हायचं नाव पण दे म्हणून सांगितलं. तर सचिन, INचं सचिनचं एंड व्हायसारखं नाव आहे. तर आपण दुसरं बी एक्झाम्पल एक तुम्हाला दाखवतो, तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर व्हायसाठी. आता फॉर एक्झाम्पल JA, JA कोणाचा आहे? पूजाचा आहे. ठीक आहे, म्हणा JN end हो जसं नाव दे म्हणून आपण लिहिलं इथं, बरोबर. बघा पहिलं आपण पर्सेंटेजचं सिम्बॉल घातलं ना, म्हणजे त्या पॅटर्ननं एंड व्हायचं द्यायचं, आणि पहिलं पी घातलं ना ह्या एंडनं स्टार्ट व्हायचं झालं, नंतर ना ते घातलं की, बरोबर. JA पूजाची व्हॅल्यू आली, बरोबर. जसं आपण रिअल टाईममध्ये किती पण डेटाला वापरू शकतो. तर आपण ह्याच्यामध्ये काय काय शिकलो? पहिलं शिकलं कंपॅरिझन, सेकंड लॉजिकल ऑपरेटर शिकलं, अर्थमेटिक शिकलं, बरोबर, कॉन्कॅटिनेशन शिकलं, इन शिकलं, बिटवीन शिकलं अँड LIKE Operator. हे 7 आपण ह्यामध्ये प्रॅक्टिकली आणि दोन्ही पण पाहिलो. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आपल्याला काय तर क्वेरी गिरी असेल ना कमेंटमध्ये लिहा, मी त्याचं प्रॉब्लेमचं सोल्युशन टाकतो म्हणजे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.